बाहेर मस्त असा पाऊस पडतोय, सोबत हा वाफाळणारा चहा आणि त्याचसोबत असे खमंग खुसखुशीत डाळवडे. मस्त तोंडाला पाणी सुटलं की नाही मंडळी? नमस्कार, मी रुपाली, आपल्या Solapurcha Puneri Tadka चॅनलमध्ये आज आपण खमंग असे डाळीचे वडे कसे बनवायचे, अजिबात तेलकट न होणारे, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट खुसखुशीत हे वडे कसे बनतात यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे खमंग खुसखुशीत डाळवडे कसे बनवायचे ते पटकन पाहू. हे क्रिस्पी आणि खमंग डाळवडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप हरभरा डाळ किंवा चणा डाळ. ही 1 कप डाळ मी स्वच्छ धुवून 3 ते 4 तास पाण्यात भिजत ठेवली होती आणि आता यातलं पाणी उपसून घेतले आणि ही 10 मिनटं अशी चाळणीमध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून यातलं सर्व पाणी निघून जाईल. लक्षात ठेवा, डाळीतील सर्व पाणी निथळलं पाहिजे, म्हणजे आपले डाळवडे फार तेल पिणार नाहीत आणि खुसखुशीत होतील. आता ही भिजवलेली डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. मी ही मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे. त्यातल्या 2 ते 3 चमचे डाळ आपण बाजूला ठेवूयात, याचा आपण पुढे उपयोग करणार आहोत. अशी मी 2 ते 3 चमचे डाळ बाजूला ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे मसाले घालणार आहोत ते पाहूयात. इथे मी 8 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेत. त्याचबरोबर अर्धा चमचा हिंग घेतला आहे, जेणेकरून चणा डाळ पचायला जड असते, ती पचनास हलकी यावी म्हणून आपण हिंग घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. तुम्ही कढीपत्त्याची पानं नक्की घाला, यामुळे आपल्या वड्यांना एक खमंग असा छान स्वाद येतो यासाठी. त्यानंतर इथे बाइंडिंगसाठी आपण 2 ते 3 चमचे ज्वारीचे पीठ घेतले आहे. याऐवजी तुम्ही तांदळाचे पीठही घेऊ शकता. आणि शेवटी आपण इथे 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी मीडियम कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि मुठभर कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथम आपण जे लसूण घेतलेले आहे आणि मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालायचे आहेत. या ठिकाणी लसूण, जिरे आणि मिरचीचं प्रमाण हे तुमच्या टेस्टप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही डाळ आपल्याला मिक्सर पल्स मोडवर फिरवून याची जाडसर भरड करायची आहे, बारीक पेस्ट अजिबात करायची नाही. हे करताना या डाळीमध्ये आपण अजिबात पाणी घालायचं नाही. जर तुम्ही पाणी घातलं तर आपले डाळवडे जास्त तेल पितात, म्हणजेच तेलकट होतील. त्याचबरोबर जास्त पाणी झालं तर आपले वडे मिळून येणार नाही आणि वडे तेलामध्ये पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे अजिबात पाणी न घालता याची मिक्सरवर भरड करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भरड करायची आहे, ज्याच्यामध्ये थोडेफार डाळीचे दाणेही राहतील आणि त्याची थोडीशी पेस्टही होईल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. यानंतर याच्यात आपण आता बाकीचे सर्व जिन्नस घालूयात. प्रथम कढीपत्ता, हळद, त्यानंतर तिखट, त्याचबरोबर ह्या तिखटाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपण यात हिंग घालतोय आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. यानंतर चिरलेला कांदा घालायचा आहे, त्याचबरोबर कोथिंबीर घालायची आहे. वडे नीट व्यवस्थित बांधले जावेत म्हणून याच्यामध्ये आपण 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण जे थोडीशी डाळ काढून ठेवली होती ती घालणार आहोत. ही तळल्यानंतर याचा दातामध्ये तो थोडासा जो क्रंचीपणा येतो तो एकदम मस्त लागतो. यासाठी आपण अशी डाळ वेगळी घातलेली आहे. आता सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण लिंबा एवढे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर चपटे वडे करायचे आहेत अशा पद्धतीने. तुम्हाला जर वडे फारच कुरकुरीत हवे असतील तर हे वडे जास्त चपटे करायचे, त्याची जाडी कमी ठेवायची. पण मला इथे खुसखुशीत तसंच थोडेफार कुरकुरीत असे वडे आवडतात, त्यामुळे मी त्याची मध्यम आकाराची जाडी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वडे करून घेऊयात. इथे मी निम्मे वडे करून घेतलेत आणि आता तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत मी बाकीचे वडेही करून घेते. हे पहा, इथे मी मीडियम फ्लेमवर तेल तापवून घेतलेलं आहे. आपल्याला फार कडक तेल तापवायचं नाही आहे, तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वडे तळायचे आहेत. एका वेळी जास्तीत जास्त 3 ते 4 वडेच घाला, जितकं तुमचं तेल आहे त्याप्रमाणे, कारण जास्त जर वडे आपण तेलामध्ये घातले तर ते फसफसण्याची शक्यता असते. यासाठी तेलाचा अंदाज घेऊन आपण याच्यामध्ये वडे सोडायचे आहेत. या वड्यांना जास्त वर खाली करायची गरज नाही. एकदा घातले की 1-2 मिनिटांनी आपण त्याला उलटे करणार आहोत. तेलाचे बुडबुडे थोडे कमी झाले की आपण हे वडे उलटे करून घेऊयात. मला वाटतं याच्यात आणखी एक वडा बसला असता. आपण नेक्स्ट बॅचमध्ये 4 वडे घालूयात. वाव, मस्त घमघमाट सुटला आहे आणि आपले वडे सर्व बाजूने एकसारखे तांबूस लालसर रंगावर भाजले गेलेत. तुम्ही पाहू शकता की मस्त असा कलर आलेला आहे. त्याचबरोबर वरून क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत अशी वडे झालेले आहेत. आता मी 4 वडे तेलात टाकलेले आहेत, तेही मस्त अशा लालसर तांबूस रंगावर मी तळून घेतलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आपण जी अख्खी डाळ ठेवली होती बाजूला ती घातल्यानंतर ती डाळ तळल्यानंतर किती छान अशी आपल्या वड्यांवर दिसत आहे, टपोरी टपोरी अशी मस्त दिसत आहे. तुम्ही पाहू शकताय इथे आपले सर्व वडे तळून झाल्यानंतरही तेल फारसं काही लागलेलं नाही आहे, म्हणजे आपले वडे तेलकट झालेले नाहीत, कारण आपण पाण्याचा वापर केलेला नाही. मी इथे हे वडे सॉसबरोबर सर्व केलेले आहेत.
तुम्ही याऐवजी हिरवी चटणीही वापरू शकता, पण आमच्याकडे सॉसबरोबर खायला सर्वांना आवडतं, त्यामुळं मी इथे सॉस बरोबर दिलेले आहेत. त्याचबरोबर गरम गरम चहाचा कप आणि हे मस्त असे खुसखुशीत वडे, त्याच्याबरोबर तळलेली मिरची, आहा हा. आता पटकन मी 2 वडे उचलते आणि तुम्हाला दाखवते की किती कुरकुरीत वरच्या बाजूने हे वडे झाले आहेत. आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल किती कुरकुरीत झालेत. आणि आता आपण हा एक वडा तोडून पाहूयात आणि आतूनही तो तितकाच खुसखुशीत आहे, म्हणजेच वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे हे डाळवडे एकदम खमंग असे तयार झालेले आहेत. तुम्हीही या पावसाळ्यात या डाळवड्यांची रेसिपी नक्की ट्राय करा, घरातील सर्वांनाच आवडेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.